श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानचे आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झाले असून यामध्ये यंदा IN SOLAPUR NEWS चॅनलचे चॅनेल प्रमुख समाधान वाघमोडे यांचं नाव घोषित करण्यात आलंय.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारे आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट यांनी दिली. पत्रकार दिनाचं औचित्य साधून दैनिक वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांच्या पत्रकारांचा आदर्श पत्रकार पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. पुरस्काराचं हे सातवं वर्ष आहे. रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता रिद्धी सिद्धी हॉल, विनायक हॉटेल, बाळीवेस इथं पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यावेळी गुप्ता ट्रेडिंग कंपनीचे सीताराम गुप्ता, सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, सोलापूर मध्य रेल्वे ट्रेन मॅनेजर संजय कोळी, खंडेलवाल समाजाचे अध्यक्ष श्याम खंडेलवाल, उद्योजक संकेत थोबडे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यास सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन संस्थापक महेश कासट, संतोष अलकुंटे, महेश ढेंगळे, अभिजित होनकळस, रविशंकर जवळे, प्रकाश आळंगे, गणेश येळमेली यांनी केलं आहे. हे आहेत पुरस्काराचे मानकरी: समाधान वाघमोडे, IN SOLAPUR NEWS channel, Mahadev Aware, Sanchar, Deepak Shelke, Surajya, Vijay Salve, Divya Marathi, Prakash Sanpurkar, Sakal, Sandeep Yerwade, Jansatya, Prabhuling Warshetti, Tarun Bharat Samvad, Makarand Dhoble, Swarajya news आदी पत्रकारांचा पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
कडून आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. पत्रकार दिनाचे औचित्य साधून दैनिक वृत्तपत्र व वृत्तवाहिनीच्या पत्रकारांना आदर्श पत्रकार पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. यंदाचे हे सातवे वर्ष आहे. रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता रिद्धी सिद्धी हॉल, विनायक हॉटेलच्या वर, बारवेस येथे हा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व सभासद व कार्यकर्ते उपस्थित राहावे ही विनंती. पुढील पत्रकाराचे गौरवण्यात येणाऱ्याचे नावे: समाधान वाघमोडे, E news channel, Mahadev Aware, Sanchar, Deepak Shelke, Surajya, Vijay Salve, Divya Marathi, Prakash Sanpurkar, Sakal, Sandeep Yerwade, Jansatya, Prabhuling Warshetti, Tarun Bharat Samvad व मकरंद ढोबरे, स्वराज्य न्यूज चॅनल अशा या आठ पत्रकारांना पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. धन्यवाद.